तर हे बघा, पाच ब्लाऊज आहेत एकाच कस्टमरचे. चालली कटिंग पाच ब्लाऊजची, ते पण प्रिन्सेस आहे, कटोरी, आपलं कटोरीच बोलते, क्रॉस पट्टी. सध्या एवढे कोणी क्रॉस पट्टीचे नाही ना शिवत प्रिन्सेस, क्रॉस पट्टी. तर आता कट करायचं, घेते आता कट करून. मग माझी कातर पाच नाही दहा येऊ द्या, लगेच दहा सुद्धा एका टायमाला ब्लाऊज कट करते मी. कातरच आहे आपली तशी. झाली कट करून आता आता घ्यायचं असं साईडला जसे त्याचे क- हे करून घ्यायचे, वेगळे वेगळे करायचे. आता आता बाही कट करायची. बाही कट केली ना नंतर हे बघा इकडे ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसवर कटिंग करून घ्यायची बघा. आणि हे साड्या दोन आहेत ब्लाऊज याचे शिवायचे, एकाची लेस निघली, याची लेस अशी काढावं लागते आणि हात शिलाई करून बसावं लागते. हे बघा आता याची शिलाई ना आपलं याची लेस निघतच नाहीये अजिबातच. मी काढत होते पण निघतच नाहीये, मधातूनच तुटती. आणि याची निघली बघ. सात ब्लाऊज कटिंग करून ठेवली आणि आता चालली ड्रेसची कटिंग. तर हे बघा ड्रेसचे माप वगैरे टाकून झाले. आणि हा ड्रेस आहे, अस्तरचा ड्रेस आहे, अस्तरचा ड्रेस. आणि सात ब्लाऊज कट केलेत. तर ब्लाऊज झाले माझे तीन शिवून आणि आता चाललाय, आता घेतलाय ड्रेस शिवायला. हे बघा अस्तरचा ड्रेस आहे. तर म्हणलं तर आता ते दोन चार ब्लाऊज नंतर शिवते ड्रेस झाल्यावर. पहिले ड्रेस घेते शिवून, पटियाला पॅन्ट. आता सध्या तर कोणी ड्रेस नाही शिवत, सगळे रेडीमेडच, लॅगीज. आणि आता घेते ड्रेस शिवून. तर झाला बाबा माझा ड्रेस शिवून. बघा पटियाला ड्रेस मस्त शिवलाय. चार ब्लाऊज शिवले आणि एक ड्रेस शिवला. आणि हा टॉप आहे. आता नॉड करायची बाकी आहे.
आणि हा ब्लाऊज बघा किती छान आहे, डिझाईन किती छान आहे याच्यावरची. चार ब्लाऊज आणि एक ड्रेस शिवला. लय दिवसातून ड्रेस शिवलाय मी. आता सध्या कोणी ड्रेस शिवतच नाही, सगळे रेडीमेडच घेतात. पोपाई आहे. आता फक्त नाडी बनवायची आहे, कपडा उरला याची नाडी बनवणार आहे आता मी.